बातमी, सापांना जीवदान देणाऱ्या गोंदियाच्या सर्पमित्राचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सर्पमित्राचा मृत्यू नेमका कशामुळे झालाय बघूया.
बेसावध राहिला कोबरा डसला. कोबरा चावल्यानं सर्पमित्राचा मृत्यू. मृत्यूचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद. सापाचं नाव काढताच अनेकांना घाम फुटतो. फणा काढलेला कोबरा दिसला तर बोबडीच वळते. गोंदियातल्या कारंजात एका घराच्या स्वयंपाकघरात फणा काढलेला साप बघून महिला घाबरली. घाबरलेल्या महिलेनं घरातल्या कुटुंबाला माहिती दिली. फोन येताच सर्पमित्र सुनील नागपुरे घटनास्थळी साप पकडायला आले. त्यांनी सापाला सुखरूप देखील पकडलं, मात्र सापाला पोत्यात टाकताना त्यांना सापानं चावा घेतला. सर्पदंशानंतरही त्यांनी सापाला जंगलात सोडून दिलं, मात्र वेळेत उपचार न घेतल्यानं त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
प्रथम तर स्नेक वेनम दिला जाते. स्नेक वेनम लावल्यानंतर पेशंट थोडासा स्टेबल होते आणि याची ट्रीटमेंट पाच ते सहा दिवसाची राहते. आणि ह्यामध्ये पेशंटने ट्रीटमेंट घेतलं नाही तर त्याचे चान्सेस डेथचे एक ते दोन तासामध्ये, जसं कोबरा साप चावला तर एक ते दोन तासामध्ये त्याची डेथ होते.
सापांबद्दल फारशी माहिती नसतानाही साप पकडणाऱ्या सर्पमित्रांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. योग्य प्रशिक्षण नसल्यानं अनेक सर्पमित्रांना जीव गमवावा लागलाय. योग्य प्रशिक्षणानंतर साप पकडण्याचं धाडस करावं असं तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. संपूर्ण प्रशिक्षण घेतल्याशिवाय साप पकडण्याचं धाडस करू नका. साप पकडताना स्नेक स्टिक आणि पायात बूट घाला. विषारी सापांना पोत्यात नव्हे तर प्लास्टिक बरणीत पकडा. साप ज्या ठिकाणी बसलाय त्याच ठिकाणी पकडावं, उचलून बाहेर आणू नये. मद्यपान करून साप पकडायला जाऊ नका. सापानं दंश केल्यास तत्काळ उपचार घ्या. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी साप पकडू नका.
त्यांनी ते बोरीत न पकडता बॉटल किंवा स्नेक बॅग्स येतात, त्याच्यात पकडायला पाहिजे होतं. कारण की स त्यांना प्रॉपर नॉलेज नसताना ते त्याच्यात गेले. कारण की सर्पमित्र खूपसे हे दगावले आहेत ह्या चक्करमध्ये.
फक्त एकदा फोन केल्यानंतर सर्पमित्र सापांना पकडण्यासाठी येतात. अनेक प्रशिक्षित सर्पमित्रांचा साप पकडताना मृत्यू देखील झालाय. संकटाच्या या काळात सरकारनं सर्पमित्रांना आर्थिक मदत करण्याची मागणी सर्पमित्रांनी केली आहे. pravin tandekar, Zee चोवीस तास, गोंदिया.